मावशी, काय नाव आहे तुमचं?
कलाबाई मनोहर गेंगजी.
बरोबर. काय झालं या साड्यांचं वगैरे काय म्हणताय?
या साड्यांचं आम्हाला तीन पावत्या काढायला सांगितल्या अं, त्या दुकानदारांनी.
कोणी कोणी? हा.
जो पावता फाडणार आहे ना अं, त्यांच्या हाताखाली, त्यांनी तो पावत्या तीन. तर मी काय म्हणलं, तिसरी पावती कशाची? तर म्हणल्या साडीची. तर मी त्याला एवढं म्हणलं, घरातल्या नाही ना देते तुम्ही साड्या?
हम्म हम्म हम्म.
तर म्हणतात कलाबाई घरातल्या कशात काय तुम्हाला साड्या देऊ. मग ही साडी राशन वाटले माझ्या पिशवीत घातली, पिशवीत घा- घातली. मी घरी आल्यावरती खोलून पाहिली, खोलून पाहिली त्याच्यावर मोदीचा आणि हे फोटो आणि साडी जुनी. मग मी पुन्हा दुकानाकडे घेऊन गेले.
तुमचं असं म्हणणं आहे साडी जुनी आहे का ती?
हा.
ह्या साड्या कुठून आल्या होत्या?
मग तिकडून आले होते ना मोदीकडून, रेशनिंग वालेवच आले होते.
हा, रेशनिंगवाला आल्या त्या, बरोबर. ओके.
हा.
मग तुमचं असं म्हणणं आहे साडी जुनी आहे का ती?
हा.
वरती करा बरं जरा, कुठे काय काय दिसतंय तुम्हाला साडीमध्ये?
जेळमेळा.
हे पण जुनी आहे का?
हा, जुन्याच आहेत. हे बघा, हे बघा, फॉल पिको केलेल्या फाडलेल्या साड्या. हा, हे बघा, हे बघा, फाडलेल्या साड्या वाटल्या तिकडे. हे बघा,
ओके. मग तुमचं काय म्हणणं आहे, या जुन्या साड्या आहे का मग?
वापरले. हा, आम्हाला जुन नवी मा- पार उद्या मासं जोळायचं चाल गेली ना तरी चालेल, पण आम्हाला नवीच साडी पाहिजे.
ओके. आता ह्या ज्या साड्या तुम्ही घेतल्या तेव्हा पाहिल्या नाही का तुम्ही मग?
हा,
जेव्हा तुम्हाला साड्या वाटप झाल्या तेव्हा तुम्ही नाही पाहिले का मग?
हा, आम्ही नाही पाहिलं ना, त्यांनी डायरेक्ट पिशवीत घालायला सांगितलं आणि पिशवी बांधायला सांगितली.
काय नाव आहे त्यांचं?
सुभाष सुभाष हरिभाऊ गेंगजी.
सुभाष हरिभाऊ गेंगजे.
हा हा
त्यांचं दुकान आहे का ते रेशनिंगचं? त्यांनी तुम्हाला या साड्या जुन्या दिल्या असं तुमचं म्हणणं आहे.
हा, आमचं म्हणणं आहे.
पण साड्या नवीन आल्या म्हणले ना?
हा, नवीन आल्यात.
मग ते काय झालं मग? नवीन साड्या आल्या मग त्यांनी वाटप नाही केल्या का त्या?
नाही नाही केलं. आम्ही दुसरीकडे जाऊन पाहिल्या डिंब्याला, तर त्या नवीन साड्या. आम्ही एक साडी उस्तरून पण पाहिली. तिथल्या दुकानदाराला विचारलं साडी कशी आहे, तर म्हणलं डायरेक्ट मावशी पॅकिंग साड्या आहेत.
ओके. मावशी, तुमचं काय म्हणणं आहे?
जुन्या साडी आता ह्या जुन्या सा- सुगंधा भीमराव कोटकुले.
बरं बरं बरं.
घरी गेले तर अं, खोलून पाहिली तर जुनी साडी. आणि मग आम्ही डिंब्याला गेलो, त्या रेशनिंगवाल्याला विचारलं अशा जुन्या साड्या आहेत का नाही? ते बोलले की नाही, हे पॅकिंग साडी आता. मग शिंदे सरकार लाडकी बहीण म- मानतो आणि जुन्या साड्या का आम्हाला पाठवतो? हा, मग लाडक्या बहिणीला जुनी साडी पाठवतात का? मग तुमच्या साड्यात म्हणा, तुम्ही मुख्यमंत्र्याला म्हणा ह्या वापस परत घ्या, आम्हाला नको आता.
तुम्ही हे
बहिणीला कधी जुन्या साड्या पाठवतो का भाऊ?
अं, तुम्ही ही गोष्ट त्यांच्या लक्षात आणून दिली का त्या अं, रेशनिंगवाल्यांच्या?
नाही, त्यांना असं- आम्ही दुसऱ्या रेशनिंग तपास केलं तर तिकडे नव्या साड्या भेटल्या. आम्ही दोन तीन जागी डिंब्याला गेलो, तिथं तपास केलं, रेशनिंगवाल्याला विचारलं, एका महिलाच्या घरी गेलो, तिला भेटली होती, तिथं खोलून पाहिल्या तर त्यांच्या नव्या साड्या होत्या.
परंतु ह्या ज्या साड्या आहेत त्या तिकडनं आल्या असतील त्याच तुम्हाला वाटप केल्यात ना?
हा,
नाही,
मग
त्या घरातल्या साड्या आहेत.
या जुन्या साड्या आता
कुणाच्या घरातल्या साड्या त्या?
मग रेशनिंग वाल्याच्या.
या त्यांच्याच घरातल्या असतील जुन्या.
रेशनिंगवाल्याच्या घरातल्या साड्या आहे का या?
हा,
कशावरून हे असं तुम्ही सांगताय?
मग साडी दिसते ना.
आता हे बघा, ही याच्या मिऱ्या पडलेल्या आता साडीच्या.
आणि आता
आणि नव्या साडीच्या अशा ना आड्यागुड्या नसत्या.
पण त्यांनी घरात दिलं असं कशावरून मग?
त्यांनी पॅकिंग केलं ना बाबा, आम्ही घरी येऊन खोलल्या. ह्या घरच्याच साड्या येतात, ह्या नेसलेल्या त्याच्या पुरीच्या अंगावर मी तीन वेळा ही साडी पाहिली बाबा,
ही साडी कुणाच्या अंगावर बघितली म्हणताय तुम्ही?
त्यांच्या पुरीच्या.
रेशनिंग वाल्याच्या, सुभाष काय गेंगजे म्हणताय त्यांच्या.
हा हा
तुम्हाला असं म्हणायचं की त्यांनी त्या साड्या वापरल्या वगैरे नवीन, आणि ह्या जुन्या साड्या त्यांनी ज्या वापरल्या होत्या आधी त्या तुम्हाला दिल्या का?
हा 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 हा
ही साडी त्यांच्या मुलीने वापरली असं म्हणताय तुम्ही?
हा.
मग तुम्ही हे त्यांना का नाही सांगितलं
तिथं कुठं बाबा वाद घालीत बसतो तो दुकानातला लय तारवाई काही. मग म्हणतो तुम्ही मनशी बडबडीत
असं बोलतोय का?
हम्म.
तुमचं म्हणणं आहे की ही साडी त्यांच्या घरी वापरली वगैरे, त्यांना तुम्हाला त्यांनी दिली वगैरे, आणि नवीन साड्या आल्या त्या त्यांनी ठेवल्या असं म्हणताय ना?
हा हा हा.
आजी तुमचं काय म्हणणं आहे?
तसंच म्हणणं आहे आमचं पण.
ओके,
नवीन साड्या घरात ठेवल्या तर जुन्या साड्या बा बाया महिलांना दिल्या तर.
त्या गंगजेंनी.
हो.
हम्म.
ओके,
आमचं असंच म्हणणं आहे का जिकडून अं, नव्या साड्या तिकडून पाठवल्यात,
आणि आठे चाळीस कार्ड आहेत बरं का बाबा आमची ही साड्यांवाल्यांची अंतर्गत मध्ये चाळीस कार्ड येतात. सगळ्यांना ह्या असल्या साड्या दिल्यात घरातल्या.
जशा पद्धतीने पाठवल्या तशाच पद्धतीने आम्हाला मिळाल्या पाहिजेत. मग त्या कशा असू?
त्या मुरलीच्या पुरीला फोन कर, तुला उद्या साड्या न्यायला.
मग तुमचं असं म्हणणं आहे का की मग यांनी ह्या ज्या साड्या घरातून दिल्यात वगैरे असं म्हणताय का तुम्ही पण?
मग ह्या सगळ्या नेसलेल्या साड्या आम्हाला कळतात जुन्या आणि नव्या साड्या नाही ते आम्ही पाहिले
पण हे तिकडनंच अशा
आहे ना बाबा,
दुसऱ्या
हा
मग
दुकानदारांनी आणि नाही आम्ही नाही त्यांना सांगितलं, ते
असं असं झालंय वगैरे. मग
सांगितलं आम्हाला बोलून नाही देत बाबा तो.
बोलूनच दिलं आम्हाला हेच साड्या पाठवल्यात म्हणून असं. मग आम्ही शिक्क्यावरून कळालं.
तुमचं म्हणणं आहे की त्यांच्या मुलींनी ही साडी वापरली, बरोबर ना मावशी?
हा
बर बर बर. ते आता राहायला जवळ आहे का ते? कुठे कुठे येते?
इथं खाली आहेत गावात.
बर बर. पण तुम्ही असं म्हणताय ना की हे त्यांच्या मुलींनी साडी वापरली वगैरे.
हा हा दुकानदार असेल तर असा जुना माल आणू शकत नाही. इतर दुकानदार त्या नेसलेल्या साड्या आता.
आणि मोदींनी साड्या वाटल्या, त्यांनी काय अशा जुन्या साड्या पाठवल्या?
पण आता मावशी यांचा आरोप असा आहे की त्यांच्या मुलींनी साडी वापरली वगैरे.
मुरलीच्या बायकोची उद्या साडी घेऊन ये. हा पण ती घेऊन ये.
सगळ्या जुन्या साड्या तुमच्या काढल्या तुम्ही असं म्हणताय. मग
हो, सगळ्या जुन्या साड्या वाटप केल्या आता.
तुमचं काय म्हणणं आहे मावशी, काय व्हायला पाहिजे मग?
आम्हाला जु, जु नवीच पाहिजे.
नव्या साड्या पाहिजेत आम्हाला, जशा तिकडून पाठवल्यात ना तशाच पाहिजेत.
हा तशाच पाहिजे.
मग त्या कशा असू आम्ही आमच्या अं, घेऊ. सरकारने जशा पाठवल्यात ना मुख्यमंत्री.
रेशनिंग दुकानदार जे आहेत गेंगजे तुम्ही बोलताय, त्यांनी त्या साड्या घरामध्ये युज केल्या आणि त्यांच्या घरात जे वापरल्या होत्या साड्या ते तुम्हाला दिल्या तुम्ही असं म्हणताय, राईट ना?
हा
असं म्हणताय ना तुम्ही?
हो.
हा
ओके.
आम्हाला नाही बघ पार मांजराचा जारका वय ना,
आणि अशा अं, मळकटलेल्या आड्यागुड्या पडलेल्या अशा साड्या दिल्यात काय आम्हाला?
हळद कुकू लागलेले साड्यांना.
शिंदे सरकारने ब- लाडकी बहीण म्हणून अशा जुन्या साड्या पाठवल्यात का दुकानदारांना?
थोडक्यात तुमचा आरोप दुकानदारावरती आहे.
दुकानदार खराब करू शकतो आपण, दुसरं कोण करणार?
जुन्याच साड्या आता आठवड्यात महिन्यातून दोन ते चारच दिवस रेशनिंग वाटतो आणि दिवसभर माणसं तिथं बसून राहतात.
आणि दुकान
आज काय रेंजच नाही, उद्या काय अमकच नाही, परवा काय तमकच नाही, असे डोंगर बरं आमच्या बारा वाड्या आणि तेरावा गाव आहे, तिथून माणसं येतात खाली फिर फिर बिन उपाशी मरत आहेत लोक. बरोबर आहे का नाही?
तुमचं असं म्हणणं आहे का ते लेट वाटप करतायत वगैरे?
हा.
महिन्याच्या महिन्यालाच रेशनिंग वाटलं पाहिजे.
हम्म. मग असं कसं होतंय की म्हणजे ते मुद्दाम असं करतायत का?
रामकृष्ण हरी, त्याचं त्याला माहिती बाबा.
कधी रेंज नसेल, नेटवर्क नसेल वगैरे असाही मुद्दा काय असेल ना मग?
हा. हा.
तुमचं म्हणणं वेळेत होत नाही वगैरे असं.
हा, वेळे चोरी झाली पाहिजे आणि हे अंमलात आलं पाहिजे. नाही दिली तरी चालेल, पण नाहीच घेईल त्याची साडी.
आणि या साड्या वापस जाऊ द्या.
तहसील मध्ये जाऊ खरं दादा आम्ही. मी एकटी जाईल ना, का गाव माय माग आला तरी. मी माग एकदा साखरेच्या वेळेस गेलते एकटीच.